एक खेळातला असणारा आविष्कार सिद्ध केला तो आविष्कार पालकर एका बाजूला आहे, दुसऱ्या बाजूला देखील आपण पाहिले अनेक चांगले चांगले खेळाडू आपण पाहतो. संचित आहे, नीरज पालांडे, श्रीपाद कुंभार आक्रमणासाठी येतोय. आपण पाहतो पहिली चढाई या ठिकाणी शुभम शशिकांत शिंदे. विद्युत प्रकाश ज्योतातली देखणी स्पर्धा, देखणं आयोजन या स्पर्धेच्या माध्यमातून आपण पाहत असताना आक्रमणासाठी सज्ज असताना हा शुभम एक डिफेन्स वरचट आहे निश्चित स्वरूपात. उपांत्य फेरीत ज्यांचा आपण पाहिला तो आविष्कार पालकरचा संघ अर्थात सोळजाई क्रीडा मंडळ देवरुख. सातच्या डिफेन्स मध्ये सज्ज असताना दोन्ही चाणाक्ष असे गोपराक्ष क्रॅश करण्याचा प्रयत्न होताना शुभमच्या माध्यमातून आपले इरादे स्पष्ट केले आणि सर्वांचा लाडका अर्थात अजिंक्य आक्रमणासाठी येतोय. मित्रांनो, धामणवण्यासारख्या ग्रामीण भागात आपल्या खेळाला प्रारंभ केला. सुरुवातीला आपण पाहिलं गुरुकुल क्रीडा मंडळ, त्यानंतर आपण पाहिलं की वाघजाई क्रीडा मंडळ कोळकेवाडी आणि नंतर यशाचा असणारा आलेख हा उंचावत राहिला. महिंद्रा अँड महिंद्रा, त्यानंतर सेंट्रल रेल्वे आणि प्रोच्या माध्यमातून असणारे दमदार असं आपण पाहिलं. सलग सहा असणार टर्म आपण अजिंक्यला पाहतोय. एक विस्फोटक असा खेळ दाखवण्याचा प्रयत्न जरूर होणार आहे, काही शंका नाही. क्रीडा रसिक भरपूर एन्जॉय करणारी स्पर्धा, आजच्या रात्रीत आपल्या सर्वांसाठी पर्वणी देणारी स्पर्धा आहे. सर्व मान्यवर या ठिकाणी सज्ज आहेत. आक्रमणासाठी आपण पाहतोय तो निखिल चव्हाण. प्रयत्नांच्या माध्यमातून आपण पाहिलं नीरज पालांडे आक्रमणासाठी सज्ज होताना नीरज पालांडे. वाघजाई आणि सोळजाई दोन्ही गावाच्या असणाऱ्या ग्रामदेवता या ठिकाणी आपण पाहताना दसपटी इथलं असणारं महत्वाचं गाव कोळकेवाडी आणि त्या गावची असणारी ग्रामदेवता अर्थात वाघजाई, त्याचबरोबर देवरुखची ग्रामदेवता सोळजाई. प्रयत्न दमदार पद्धतीने या ठिकाणी होतोय, आपण पाहतोय. या डिफेन्समध्ये वरचढ ठरताना कमबॅक करताना पुन्हा एकदा सोळजाई देवरुख. उपांत्य फेरीचा सामना ज्याने आपल्या चतुरस्र खेळानं गाजवला, मध्यंतरपर्यंत बारा गुणांची आघाडी होती, कमबॅक केला आणि नंतर पुन्हा एकदा सोळजाईला पुढे नेलं. तोच हा आविष्कार, त्याने खेळातला असणारा आविष्कार सिद्ध केला होता. या ठिकाणी आपण पाहतोय शुभमच्या दिशेने आक्रमण चढवण्यासाठी तो सज्ज असेल. या स्पर्धेच्या निमित्तानं सन्मान्य प्रमोद डेकोरेटर कसबा ज्यांनी आपला पूजेचा असणारा मखर सजवलं, तर त्यांचा देखील आपण सन्मान करतोय. मी विनंती करणार आहे प्रमोद डेकोरेटर कसबा आपण आपला सन्मान स्वीकारण्यासाठी या ठिकाणी या.
प्रमोद डेकोरेटर कसबा, आपणास विनंती, आपण आपला सन्मान स्वीकारण्यासाठी या ठिकाणी यायचं आहे. यानंतर पुढच्या आमचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचवणारे मोरिया साऊंड अँड लाईटचे सन्मान्य दीपराज, आपण आपला सन्मान स्वीकारा. चांगली टीम आहे सगळी, एक चांगलं कॉम्बिनेशन आहे, एक चांगला व्हॉइस देण्याचा प्रयत्न या स्पर्धेसाठी. Morya sound and service Lanja या आपण सन्मानित करतोय दीपराजला, मंडळाच्या वतीने हा सन्मान केला जाईल. वैभव गुरव आपण पाहिला तर वाघजाईचा असणारा हा सिनियर प्लेअर आहे. केतन जोशी सरांच्या शुभास्ते हा सन्मान करतोय. दीपराजसाठी मित्रांनो टाळा जाऊ द्या, एक चांगला साऊंड या स्पर्धेच्या निमित्तानं. त्यानंतर आशीर्वाद मंडप डेकोरेटरचे सन्मान्य शुभम चांदे, एक स्पर्धेत असणारे एक सुंदर व्यासपीठ, गॅलरी या सगळ्यांसाठी आपण खूप मोठं योगदान दिलेलं आहे. तर आपला देखील विशेष सन्मान या ठिकाणी करतोय आपण मंडळाच्या वतीनं. शुभम चांदे प्रयत्न दमदार प्रयत्न दाखवण्याचा प्रयत्न झाला या धीरजच्या माध्यमातून. मिशन करत असताना युट्यूबच्या माध्यमातून ही स्पर्धा जे लाईव्ह करतायत ते एकेपी प्रोडक्शन लाईव्हचे अभिजित खातू. Welcome अभि, आपला सन्मान आपण नंतर करणार. तर अभिसाठी टाळ्या जाऊ द्या. अभिजित खातू युट्यूबच्या माध्यमातून अनेक व्ह्युअर्स ही स्पर्धा अनुभवत आहेत. अजिंक्य आक्रमणासाठी सज्ज असेल दोनच्या डिफेन्स मध्ये. सुपर टॅकल ऑन आपण पाहतोय. काय घडतंय दोन बाजूला दोन्ही महत्वाचे असणारे खेळाडू आपण पाहत असताना समित इंदुरकर डिफेन्स मध्ये आपण पाहिलं. संगमेश्वर वासियांचा असताना लाडका खेळाडू या ठिकाणी सर्वात सिनियर खेळाडू आपण पाहतोय. समीर आक्रमणासाठी सज्ज असताना आणि इथं अँकल होईल काष्ट फुग्यांची असणारी सुंदर सजावट या मैदानामध्ये. मी संजयजींना विनंती करतो आपण आपल्या शुभास्य सन्मान करा. संजयजी, एक चतुरस्र असा खेळ दाखवण्याचा प्रयत्न जरूर होईल, यात काही शंका नाही. आजची लढत अत्यंत महत्वाची आहे. उपांत्य फेरीच्या सामन्यामध्ये देखील एक बिग फाईट आपण पाहिली. क्रीडा रसिकांना त्याच प्रकारच्या खेळाची असणारी अपेक्षा अंतिम सामन्यात आविष्कार आपली गुणवत्ता सिद्ध करेल यात काही शंका नाही. अद्यापर्यंत त्याचा खेळाचा असताना अनेक आपण उंचावताना पाहिलंय. राज्यात अनेक ठिकाणी स्पर्धा असतात मित्रांनो, आणि त्याच्यातून आपण पाहिलं वाघजाई क्रीडा मंडळ कोळकेवाडी ज्या महाराष्ट्रातल्या पहिल्या पाच टॉप टीम्स आहेत त्यामध्ये निश्चित स्वरूपात आमंत्रित केलं जातं. ही स्पर्धा देखील तितकीच महत्वाची आहे.
कोडोली कोल्हापूर आणि त्यांनी नंतर पुणे या दोन सलग राज्यस्तरीय स्पर्धांच्या आपण अनुभव गाठीशी असणारा हा गुणवान खेळाडू आहे वैभव गुराव. गार्गी राजेंद्र जोशी इयत्ता सहावी ही जी विद्यार्थिनी आहे या ठिकाणी उपस्थित झाली आहे, तर तिला आपण सन्मानित करतोय. Welcome Gargi, मनपूर्वक अभिनंदन आपलं नवतरुण मित्रमंडळ माबळे काष्टेवाडी यांच्या वतीनं. मी शंकरजी नवले यांना विनंती करतो आपण आपल्या शुभ हस्ते गार्गीला आपण सन्मानित करूया. गार्गी. त्याचबरोबर नर्सिंगमध्ये जिने नैपुण्य मिळवलं ती चिन्मयी महेश घडशी हिला देखील विनंती आहे, आपण देखील या ठिकाणी यायचं आहे. चिन्मयी घडशी. नीरजचं आक्रमण पाहत असताना मित्रांनो या स्पर्धेच्या आजच्या या रंगतदार लढतीच्या निमित्तानं मोठी चूक जरूर होते, कमबॅक करताना पुन्हा एकदा आपण पाहतोय ओंकार डिंगाडकर चिन्मयीचा सन्मान करतायत या ठिकाणी अनिल शेठ भिडे, संगमेश्वरचे उद्योग भूषण म्हणून ज्यांच्याकडे आपण पाहतो, अनिल शेठच्या शुभास्ते हा सन्मान या ठिकाणी होत असताना एका रंगतदार लढतीच्या निमित्तानं निखिल चव्हाण. पहिल्या दिवशी आपण पाहिलं एका चढाईत ज्यानं सात पॉईंट सेरले होते तोच हा गुणवान खेळाडू आक्रमणासाठी सज्ज असताना बघूया जिल्ह्यातल्या पाचव्या जिल्हास्तरीय स्पर्धेच्या अजिंक्य पदावरती कोण नाव कोरतो. एका बाजूला आपण पाहतोय तो वाघजाई, तर दुसऱ्या बाजूला सोळजाई, यांच्या दरम्यानची ही महत्वाची लढत, बिग फाईट जरूर होणार. कमबॅक करायचा नीरज पालांडेला ट्रॅप मधून जरूर सुटतोय, ज्या ठिकाणी कोपरक्षक चाणाक्ष आपण पाहतोय, मात्र नजर चुकते ती सुरज शिंदेची. पॉईंट मिळताना नीरजसाठी. मंदिरातील पताका डेकोरेशनचे टीमचे प्रमुख सन्माननीय सुधीरजी गीते यांना देखील आपण सन्मानित करतोय. पताका डेकोरेशनसाठी महत्वाचं असलेलं योगदान. मोठी चूक वैभव गुरवची, त्याचं प्रत्युत्तर पॉईंटमध्ये एक एक पॉईंट हिरण्याचा प्रयत्न जरूर होणार. पूर्वार्धामध्ये जर पाहिलं तर मोठ्या आघाडीच्या दिशेने जाण्याचे इरादे स्पष्ट आहेत ते वाघजाई कोळकेवाडीचे, मात्र डिफेन्समध्ये आणि ऑफेन्समध्ये ते परतावू शकतात, चोख प्रत्युत्तर देऊ शकतात. इतका तोला मोलाचा संघ अर्थात सोळजाई क्रीडा मंडळ देवरुख. सन्मान्य सुधीरजी गीते यांच्या ठिकाणी आगमन होत आहे, त्यांना देखील आपण सन्मानित करतोय. माजी सैनिक मी घागसाहेबांना विनंती करतो, आपण आपल्या शुभास्ते आपण पुढील सन्मान आपण करूया. माजी सैनिक सन्मान्य घागसाहेब यांच्या शुभास्ते हा पुढचा सन्मान आपण करतो. क्रीडा रसिकांना एक मोठा जोश आहे आपण पाहणार. या चालू सामन्याच्या मध्यंतरामध्ये आपण तिसरा ड्रॉ काढणार आहोत. स्पर्धा अत्यंत महत्वाची आहे. अजिंक्य पवार तमाम क्रीडा रसिकी स्पर्धा एन्जॉय करण्यासाठी या ठिकाणी सज्ज आहेत. रात्रीचा एक वाजलाय तरी देखील तोच उत्साह आहे, तोच जोश आहे. आजच्या रात्रीतील तिसरी लढत, या अगोदर उपांत्य फेरीच्या दोन लढती आपण अनुभवल्या आणि आपापल्या गटातील मातब्बर संघांमध्ये दोन्ही संघ एकमेकांसमोर भिडतायत. या स्पर्धेच्या निमित्तानं आजच्या या रंगतदार अशा तिसऱ्या आणि आजच्या असणाऱ्या मेगा फायनल मध्ये तिसरी चढाई आपण पाहताना पुन्हा एकदा देवरुखच्या माध्यमातून. एका बाजूला आपण पाहतो शुभम, दुसऱ्या बाजूला श्रीपाद. श्रीपाद कुंभार हा मीरा भाईंदर महानगरपालिकेचा गुणवान खेळाडू. या ठिकाणी आपण पाहिलं ते श्रीपादला सातच्या डिफेन्समध्ये खेळावं लागतंय ते याच नीरज पालांडेला. प्रयत्न दमदार होताना आणि या ठिकाणी आपण पाहिलं आविष्कार समर्थ साथ असताना डिफेन्समध्ये ट्रॅपमधून जरूर सुटला होता, मात्र शेवटच्या क्षणी आपण पाहिलं वॉल ऑफ सोळजाई म्हणून ज्या खेळाडूकडे आपण पाहतो त्या आविष्कारनं किमाया केली. पुन्हा एकदा डिफेन्समध्ये पॉईंट खेळण्याचा प्रयत्न तो सोळजाईसाठी. एका रंगतदार अशा लढतीच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. एक जोशपूर्ण अशी लढत आपण जरूर अनुभवणार आहेत, काही शंका नाही.
प्रयत्न दमदार दमदार प्रयत्न होता या ठिकाणी आपण पाहिला. आदित्य गजमलच्या दिशेनं आक्रमण चढवलं होतं आणि त्याच्यामध्ये पॉईंट खेळण्याचा प्रयत्न जरूर झाला. दुसऱ्या बाजूला संचित मोडक आहे, जर्सी नंबर टेन, हा देखील भारतीय डाक विभागाला रिप्रेझेंट करतो. अनेक खेळाडूंना संधी मिळाली वाघजाईची आपण पाहतोय. आज नाही आहेत ओंकार कुंभार, ठाणे महानगरपालिका, तर श्रीपाद कुंभार मीरा भाईंदर महानगरपालिका. क्रीडा रसिकांच्या माहितीसाठी संचित मोडक भारतीय डाक विभाग, अजिंक्य पवार, त्याचबरोबर शुभम शिंदे सेंट्रल रेल्वे. आविष्कार आक्रमणासाठी सज्ज एक चपळ असा खेळाडू, आपल्या बुद्धी चातुर्यानं अद्यापर्यंत खेळात सक्सेस मिळवण्याचा प्रयत्न जरूर केला. शक्तीचा खेळ, युक्तीचा खेळ म्हणून या कबड्डीकडे आपण पाहतो. या स्पर्धेच्या निमित्तानं
आहे का?
आविष्कार आक्रमणासाठी सज्ज असेल. काही क्षणांच्या विश्रांतीनंतर एका लक्षवेधी लढतीच्या निमित्तानं आपण अनुभवत असताना एका रंगतदार अशा लढती
अजिंक्य पवार आहे की अजून दोन मेन आहेत ना ना.
चुरशीचा सामना अपेक्षित आहे. क्रीडा रसिकांना एक मोठा संघर्ष आपण पाहतोय. तीनचा डिफेन्स, सुपर टॅकल ऑन. एका मोठ्या खेळाडूची पकड आपण पाहिली सोळजाईच्या. तर अजिंक्य पवार एक विस्फोटक असा खेळाडू, यशाचा असणारा आलेख आपण पाहिला या खेळाडूचा. मित्रांनो, प्रोच्या माध्यमातून हे खेळाडू घडले आपल्या सार रत्नागिरी सारख्या ग्रामीण भागातनं, पण तुमच्याकडे जर गुणवत्ता असेल तर संधीचं सोनं करू शकता. ते आदित्य आपण या अजिंक्यकडून पाहिलंय.
अरे एक पॉइंट आण.
सध्या हरिहर सारखी असणारी मोठी गाडी आपण त्याच्याकडे पाहतो, त्याच्या मागे प्रचंड मेहनत आहे या अजिंक्यची.
पॉइंट नको. पॉइंट ना तिकडे.
सर्व स्पर्धांमध्ये सातत्यपूर्ण अशी कामगिरी देण्याचा प्रयत्न जरूर होतोय. सुरेख प्रयत्न, सुरेख प्रयत्न, सुरेख प्रयत्न.
त्याला बसवायचा बाहेर उलट पलटे मारायचा आहे.
अरे गेम दाखवा मी.
अत्यंत दमदार प्रयत्न आपण पाहिला. शुभमची असणारी किक पाहिली, जो ऑफेन्स आणि डिफेन्स मध्ये वरचढ असणारा खेळाडू. क्रीडा रसिकांच्या माहितीसाठी वीस फेब्रुवारी ते एक मोठी स्पर्धा, राष्ट्रीय स्पर्धा होते आणि त्यामध्ये इंडियन रेल्वे या संघाकडून जे चार महाराष्ट्रातले खेळाडू खेळत आहेत त्यामध्ये हा चढाई करणारा अजिंक्य आहे, शुभम शिंदे आहे, मुंबईचा पंकज आहे आणि अरकम शेख या चार संघ या खेळाडूंना संधी आहे, जे आपण सेंट्रल रेल्वेला लीड करणारे खेळाडू आहेत. इंडियन रेल्वेच्या संघातून आपण पाहणार क्रीडा रसिकांच्या माहितीसाठी तितकाच तोला मोलाचा असणारे खेळाडू दोन्ही आज आपण या नवतरुण मित्रमंडळ माभळे काष्टेवाडीच्या तिसरी चढाई खूप एन्जॉय करतात क्रीडा रसिक या स्पर्धेच्या निमित्तानं. पुरुष क्रीडा रसिक तर कबड्डी म्हटल्यानंतर रोज येणार आहेत, काय शंका नाही, मात्र आपल्या महिला क्रीडा रसिक देखील सामना चालू झालाय त्यापासून आपण पहिल्या सामन्यापासून पाहतोय. आपली तहान भूक विसरून, घरची कामं विसरून आपल्या मंडळाचा असणारा हा कार्यक्रम आणि त्या निमित्तानं या स्पर्धेच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित प्रयत्न झाला आणि या माध्यमातून आपण पाहिलं निखिल चव्हाण एक मोठा खेळाडू आपल्या संघासाठी बाद करण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा पॉइंट हेरतो आणि त्यांचा आविष्कार इन झाला. नीरज पालांडे आक्रमणासाठी सज्ज. आपल्या युक्तीत बुद्धी चातुर्यात कोण सरस ठरतं येणारा काळ ठरवणार. ऑफेन्स मध्ये सध्या असेल पुन्हा अजिंक्य आक्रमणासाठी सज्ज मित्रांनो. आमचे अजितजी मिरजगर यांच्या माध्यमातून देखील या स्पर्धेसाठी खूप मोठं सहकार्य. येत्या तीन फेब्रुवारीला एक युट्यूब ब्लॉग आपण पाहतोय, त्याच्या असताना ओपनिंग आपण करतोय. सगळीकडे आपण सोशल मीडियाला आपण पाहणार आहोत. युनिव्हर्सल ट्वेंटी फोर फ्रेंड्स यांच्या माध्यमातून ही संपूर्ण स्पर्धा ज्याच्या असणारी जी क्षणचित्र आहेत हे आपण अनुभवणार आहात. या माभळे वासियाचा असणारा संपूर्ण गावाचा इतिहास, अनेक असणाऱ्या ऍक्टिव्हिटीज आपल्या मंडळाच्या आणि संपूर्ण उत्सव आपण पाहणार.
बस
कमबॅक करताना आविष्कार पालकर एक इतिहास घडवला जातो का ते आपण पाहणार या स्पर्धेच्या निमित्तानं. नीरज पालांडे सज्ज असेल.
चल ना.
तीनचा डिफेन्स, सुपर टॅकल ऑन. एका बाजूला श्रीपाद पेट्टे अण्णा, दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय तो अजिंक्य आणि नीरज. गिरकी घेण्याचा प्रयत्न दमदार आहे आपण पाहतोय या ठिकाणी. एक पॉइंट घेण्याचा प्रयत्न दादा.
जाऊ दे, आपलाच आहे.
नीरज पालांडे आक्रमणासाठी सज्ज.
शाबास शाबास शाबास.
मध्ये one plus two is equal three point to Soljai. सामन्यातलं बदलतं चित्र आपण पाहत असताना या स्पर्धेच्या निमित्तानं अजिंक्य पवार एक विस्फोटक असा खेळाडू या स्पर्धेत पुन्हा एकदा आपण पाहणार. सोळजाईनं कमबॅक केलं, जे आपण उपांत्य फेरीच्या असणाऱ्या सामन्यामध्ये पाहिलं होतं. तो तेजोमय आलेख राहतो का की सो आपण वाघजाई त्यांच्या नावाला लौकिकाला साजेसा खेळ पुन्हा एकदा होतो. अंतिम सामन्यात
जमला.
आपल्या चतुरस्र खेळानं आज असणारं हे मैदान ज्यानं गाजवलं तो आविष्कार आक्रमणासाठी सज्ज. रत्नागिरी जिल्ह्याचा असणारा उज्ज्वल भवितव्य असणारा खेळाडू म्हणून याच्याकडे आपण पाहतो. तमाम क्रीडा रसिक ही स्पर्धा एन्जॉय करताना आपल्याला आविष्कारचा असणारा खेळ आज जरूर आपण अनुभवला. धीरज पालांडे
घे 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 घे.
प्रयत्न दमदार होतोय. ही सुपर रेड आपण पाहतो अंतिम सामन्यातले नीरजच्या माध्यमातून ऍडव्हान्स करण्याचा प्रयत्न होईल ऍडव्हान्स टॅकलसाठी. या ठिकाणी सज्ज असताना वाघजाईचा चमू आदित्य गजवाल, संचित मोडक. प्रयत्न दमदार, कंट्रोल, फ्लेक्झिबिलिटी सगळ्या जे जे पाहिजे कबड्डीसाठी ते देण्याचा प्रयत्न. आता तीनचा डिफेन्स असेल, सुपर टॅकल ऑन आहे. आक्रमणासाठी अजिंक्य पवार येतोय.
कशाला तू
गणपती बाप्पा.
एकच आता गेला मार तू.
सौरभ राजवाडे.
पकडला पाहिजे.
सामन्यातलं असणारं चित्र या ठिकाणी आपण अनुभवत असताना आता दोनचा डिफेन्स आहे.
बघूया आता.
आपण पाहतो सुपर टॅकल ऑन आहे अजिंक्य पवार, एक दर्जेदार असा हा आंतरराष्ट्रीय कबड्डी खेळाडू आक्रमणासाठी सज्ज असताना पुढचा बेताज बादशाह.
ए पकडा रे. अय शबास.
आणि इथं आपण जर पाहिलं अजिंक्यसाठी मित्रांनो टाळ्या जाऊ द्या, आपल्या सर्वांचा लाडका आहे देखील टाळ्या पुन्हा एकदा त्यांच्यासाठी.
नाही ते काय वाट लावा. हा मस्त टाकला.
आविष्कार हा देखील विस्फोटक असा खेळाडू कमबॅक करतो का ते पाहूया, येणारा काळ ठरवणार.
कोण सांग लागणार कोण? पकड बसणार नाही त्याला लोटायला पाहिजे ना भाई.
आता एक लढत चांगली होती, बिग फाईट आपण पाहण्याच्या प्रयत्नात.
काय फालतू. ह्याला पण घे रे. हा चांगलं रे.
नीरज पालंडे सातच्या डिफेन्स मध्ये सज्ज असेल आक्रमणासाठी. अगोदरची सुपर रेड आपण पाहिली होती त्याची आणि इथं मात्र कव्हर एकदम परफेक्ट सोळजायची आणि त्या माध्यमातून ट्रॅप केलाय.
घे घे. मस्त
चार मुंड्या चित करण्याचा प्रयत्न होता ना, याच नीरजला पॉइंट मिळतोय तो सोळजाईसाठी.
मार खेळ बस.
निखिल चव्हाण
अरे
आपले काष्टेवाडीची मानाची प्रतिष्ठेची स्पर्धा आज खऱ्या अर्थानं आपल्याला स्मरण करावं लागेल.
मग खेळतच नाही तो.
या भूमीचे असणारे सुपुत्र स्वर्गीय शंकरराव उर्फ बुवा साळवी खऱ्या अर्थानं या कबड्डीला एका वेगळ्या आयामावरती त्यांच्या माध्यमातून ठेवून ठेवलं. एक गिरणी कामगारांचा असणारा लाल मातीतला असणारा खेळ आज साता समुद्रापलीकडे आहे आणि त्याचा असणारा संपूर्ण क्रेडिट स्वर्गीय शंकरराव उर्फ बुवा साळवी. आणि आज आपण पाहतोय की या कबड्डीला असणारं ग्लॅमरस स्वरूप प्राप्त झालं, ज्याच्यामध्ये गुणवत्ता आहे, टॅलेंट आहे, त्याला संधी जरूर मिळते. अनेक स्पॉन्सर्स असतात, आपल्या नजरा त्यांच्याकडे जरूर असतात आणि आपण जर सर्वांग सुंदर खेळ दाखवलात तर निश्चित स्वरूपात आपलं आयुष्य बदलतं. हे सिद्ध केलंय चढाई करणारा अजिंक्य पवार, जो धामणवण्यासारखे एकदम ग्रामीण भागातनं छोट्याशा गावात आलेला खेळाडू आहे, पण प्रचंड मेहनत हे कायम आपण पाहिलेले आणि यशाचा असणारा आलेख उंचावताना या गोष्टी अत्यंत आविष्कार पाचच्या डिफेन्स मध्ये आविष्कारला आपण अनुभवतोय.
बस.
श्रीपाद कुंभार आक्रमणासाठी सज्ज आहे.
शंभर रुपयाचा बॉन्ड पेपर.
क्रीडा रसिकांना ज्यांची अपेक्षा आहे त्या ड्रॉकडे पण आपण वळतोय. कुपन क्रमांक एट एट सेव्हन, आठशे सत्याऐंशी, आठशे सत्याऐंशी आहे का फोटोग्राफर? आठशे सत्याऐंशी. प्रयत्न दमदार या ठिकाणी होताना आपण पाहतोय. एट एट सेव्हन ड्रॉचे भाग्यवान विजेते आहेत का? आपल्याकडच्या तिकिटाचा क्रमांक जर आठशे सत्याऐंशी असेल, एट एट सेव्हन, तर आपण या. त्यांनी पंचवीस तिकीट जमवली होती सगळ्यांची आणि तो विजेता येतो इकडं. गॅलरीतली सगळ्यांची तिकीट जमवली. नाव सांगायचं आपलं. पियुष घडशी, त्याचा सन्मान करूया. तर त्याचा आपण सन्मान करूया इकडे.
चिमणी उडाली भूर.
आठशे सत्तावन्न, आठशे सत्तावन्न असेल तरी आपण कर. इकडेच सगळी जमवलेली तिकीट आहेत बहुतेक. आकाश येतो आक्रमणासाठी आपण पाहतोय. आता बरोबर आहे, आठशे सत्तावन्न. आपण सन्मान करूया.
त्याला जाऊन शिकव.
मी विनंती करतो गजाननजी जोशी, आपण आपल्या शुभास्ते सन्मान करूया. नाव जरा सांगा, नाव.
सनी बडत.
सनी बडत याला आपण सन्मानित करतो. जरा जोरदार राहून जाऊ द्या. कुपन क्रमांक आठशे सत्तावन्न.
हा, आम्ही फुकट गेलो.
तिसरी चढाई या ठिकाणी आपण पाहता निखिलच्या माध्यमातून. एखादी सुपर हिट पुन्हा कमबॅक करू शकते. अगोदर आपण पाहिले, पहिल्या दिवशी एका चढाईत सात पॉइंट खेळाडूंना घेतले होते. मात्र इथं वाघजाई एक मोठा संघ आहे महाराष्ट्रातला. एक चतुरस्र असा खेळ पाहण्याचा प्रयत्न आपण जरूर करणार. मात्र इथं अजिंक्य पवार या स्पर्धेच्या निमित्तानं सातत्यपूर्ण अशी कामगिरी आपण प्रत्येक स्पर्धेत.